जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारामध्ये तुमचं सहर्ष स्वागत. सर्वांना माझा प्रेमपूर्ण नमस्कार. तुमचं जे रिलेशन आहे, तुमचं लव रिशे रिले लव रिलेशनशिप असेल, तुमची प्रिय व्यक्ती असेल, तुमची सोलमेट असेल किंवा असंही असू शकतं की अजून कोणतीच व्यक्ती तुमच्या अशी आयुष्यात आलेली नाही, त्यांच्यासाठी सुद्धा हे रीडिंग असू शकतं. तर पाहूयात आत्ता जर लव लाईफ असेल किंवा एखाद्या वेळेस थर्ड पर्सन, तर काय एनर्जी आहे आत्ताची सध्याची तुमच्या रिलेशनशिपची कंडिशनिंग, काय कंडिशन आहे पाहूयात. Emotional freedom, luminosity, the scared woman, the silver waterfall, resolving conflict, the garden, अच्छा, the inner peace, the divine feminine, commitment, manifestation. Uh, energy थोडीशी मिक्स मॅच एनर्जी आहे. जर आत्ता अशा व्यक्ती जर पाहत असेल की अजून त्यांच्या लाईफमध्ये म्हणजे लव्ह लाईफमध्ये अशी व्यक्ती अजून आलेली नाही, तर ही एक ऊर्जा आहे इथे की आत्ता तुम्ही स्वतः जसे आहात की प्रामाणिक, खूप छान, आनंदी आणि सतत सकारात्मक ऊर्जेमध्ये राहणाऱ्या, पॉझिटिव्ह राहणारे, इतरांना मदत करणार, एकदम नॅचरल म्हणजे खूप लविंग तुमचं हे आहे नेचर, असं खूप सुंदर व्यक्तिमत्व आहात तुम्ही. तर जसे तुम्ही आहात त्याच व्यक्तिमत्वाचं, तशाच व्यक्तिमत्वाची व्यक्ती तुम्ही आकर्षित करत आहात. थोडंसं म्हणजे जर तुम्ही आता या एनर्जीमध्ये असाल, सकारात्मक एनर्जीमध्ये असाल, तर नक्कीच इन फ्युचर तुमच्या आयुष्यात येणारी व्यक्तीसुद्धा अशीच असणार आहे. जर असे मेल्स असतील, म्हणजे पुरुष व्यक्ती जर काही रिडिंग बघत असतील आणि तुमचं व्यक्तिमत्व तसं असेल तर तुमची काळजी घेणारी, तुम्हा तुमच्यावर प्रामाणिकपणे प्रेम करणारी आणि प्रत्येक बाबतीत म्हणजे आर्थिक बाबतीत सुद्धा तुमच्याबरोबर चालणारी, तुम्हाला मदत करणारी आणि जिच्या येण्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला जाणवेल की ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात आल्यापासून तुमच्या आयुष्यात फक्त प्रगती होत आहे, प्रगतीला सुरुवात झालेली आहे, एक वेगळं छान नवीन आयुष्याला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे तिच्या येण्यामुळे तुमच्या आयुष्यात समृद्धी आणि वाढ आलेली आहे. अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येत आहे. बरेचसे वरचं फक्त ही तीन कार्ड्स अशी आहेत की हो, अशांच्या थोड्या व्यक्ती आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये अशी व्यक्ती आहे की तिच्या येण्यामुळे खरंच आयुष्य खूप सुंदर झालं आहे, पॉझिटिव्ह झालं आहे, सकारात्मक झालेलं आहे, वाढ आहे, एकदम प्रामाणिक प्रेम आहे, साथ आहे आणि आपण म्हणतो ना एक स्टार्स, म्हणजे मी सांगितलं की आर्थिक समृद्धी, समृद्धीची वाढ होत चाललेली आहे. तुम्ही वाढीच्या दिशेने चाललेल्या आहात. तुम्ही कसं जगायचं किंवा तुम्ही काय करायचं याबद्दल कुठलेही बाउंड्रीज नाही आहेत किंवा कुठलंही प्रेशर नाही आहे तुमच्यावर. इतकी तुमची जी तुमच्या सोलमेट आहे किंवा प्रिय व्यक्ती आहे तर इतकं छान ते रिलेशनशिप आहे की तुला हवं तसं, तुला आवडतं तसं, जसं तुला पटेल तसं तू वाग किंवा तू वागू शकतेस, तू राहू शकतेस, तुला पाहिजे ते तू कर, असं व्यक्तिमत्व आहे. खूप सुंदर नातं आहे. पण थोडंसं एक दुसरं व्यक्तिमत्व पाहिलं तर काहींच्या बाबतीत असं असू शकेल की ज्यावेळेस हे या नात्याला सुरुवात झाली त्यावेळेस थोडंसं एक वेगळी बाजू दाखवण्यात आली होती की ठीक आहे, तू जशी आहेस तशीच मला आवडतेस किंवा तू आहेस तसाच छान आहेस. एक वेगळं जे व्यक्तिमत्व नाही ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे कदाचित. आणि आत्ताची सिच्युएशन थोडीशी वेगळी आहे. तर या सिच्युएशनमध्ये तुमच्यामुळे कदाचित काही व्यक्तींमध्ये, मी असं म्हणत नाही सगळ्यांच्याच बाबतीत, पण काही जणांच्या बाबतीत थोडेसे तुमच्या नात्यामध्ये आत्ता वादविवाद चालू आहेत आणि तुम्हाला असं ते जाणवतंय की पास्टमध्ये हे रिलेशन माझं व्हावं किंवा ही व्यक्ती माझ्या आयुष्यात यावी म्हणून तुम्ही खूप कॉम्प्रोमाइज केलं. कॉम्प्रोमाइज म्हणजे समोरची व्यक्ती जसं म्हणेल तसं स्वतःला घडवत गेलात. हे करायचंय करायचंय ठीक, हे नाही हे नाही ठीक, असं तुम्ही त्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे ती म्हणेल तसं तुम्ही वागत गेलात आणि त्याची जाणीव, त्या केलेल्या चुकाची जाणीव तुम्हाला आत्ता झालेली आहे. मग काही जणांचं व्यक्तिमत्व असं, ते या कंडिशनमध्ये काय करायचं आहे, तर पहिली गोष्ट एक अशी की जे वादविवाद आहे ते संवादाने संपतायत का बघा. संवाद साधा तुमच्या व्यक्तीबरोबर. ज्या गोष्टी घडून गेल्या त्या माफ करा, स्वतःला माफ करा, त्यांना माफ करा जर त्यांच्या हातून काही चूक झाल्या असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मपरीक्षण करा की फक्त लव्ह लाईफ किंवा हे रिलेशन एवढंच तुमच्या आयुष्यात आहे का? तुमच्या आयुष्याचा नक्की उद्देश काय आहे? तुम्हाला नक्की काय करायचं आहे? बी प्रेझेंट इन फ्युचर. तुम्हाला नक्की काय करायचं आहे, या निसर्गासाठी काय करायचं आहे, किंवा हे रिलेशन सोडून अजूनही तुमचे आसपासचे लोक आहेत, नातेवाईक आहेत, त्यांच्यासाठी काही तुमचं देणं लागतंय का? तुमची काही कर्तव्य आहेत, त्या कर्तव्यांचा जर तुम्हाला विसर पडला असेल तर थोडंसं तिकडे बघण्याची गरज आहे. कदाचित त्याच्यामुळे आत्ता एक आपण म्हणतो ना की ज्यावेळेस काही वेगळे अतिक्षण असतात की ब्रह्मांडाला असं जाणवतं, निसर्गाला, की नाही, ही व्यक्ती केअरिंग आहे, शेअरिंग आहे, दुसऱ्यांना मदत करणारी आहे, पण आत्ताच्या रिलेशनमध्ये या व्यक्तीला स्वतःच्याच व्यक्तिमत्वाचा इतका विसर पडला आहे आणि ती तिच्या प्रिय व्यक्तीच्या इतकी आहारी गेलेली आहे की ती तिचं कर्तव्य, की ती समाजाला काय देणं लागते किंवा नक्की तिचा जन्म कशासाठी झाला आहे, त्याचा उद्देश काय, ह्याचा पूर्णतः तिला विसर पडला आहे. तर त्याच्यामुळे असे अशी एखाद दुसरी घटना तुमच्या रिलेशनशिपमध्ये नक्की घडलेली आहे की त्या क्षणाला किंवा या पॉइंटला तुम्ही विचार करताय की नक्की काय चुकलंय माझ्या हातून. आता ही कंडिशन आहे तुमची, तर थोडंसं थांबा. मी असं म्हणत नाही की फसवणूक वगैरे झालेली, असं काहीच नाही. तुमचं नातं खूप सुंदर आहे, तुमच्याबरोबरची व्यक्ती खूप छान आहे. फक्त काही आपण म्हणतो काही चुका किंवा खूप त्या नात्याच्याच आहारी जाऊन बाकी कर्तव्यांचा विसर पडलेला आहे का? आणि एक व्यक्तिमत्व जर यामध्ये महिला असतील, लेडीज किंवा मुली, काहींच्या बाबतीत असं झालेलं आहे की त्यांच्या बरोबरची जी व्यक्ती आहे त्याला आपण सोलमेट नाही म्हणू शकत, थर्ड पर्सन.
जे आपण थर्ड पर्सन म्हणतो की ही थर्ड पर्सन व्यक्ती आहे की जे तुमचं जर थर्ड पर्सनचं रिलेशन असेल तर ती व्यक्ती फक्त आणि फक्त तुमचा उपयोग करून घेते आहे, तिच्या मनाप्रमाणे ती वागते आहे. समजलं असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ते, आणि याची जाणीव तुम्हाला झालेली आहे. तर त्याच्यातून बाहेर पडण्याची गरज आहे की नाही? बास, म्हणजे फक्त कसं सांगायचं, मी जसं सांगितलं की काही कर्तव्य आहेत, एक प्रामाणिक प्रेम असतं, एक आनंद असतो की त्या नात्यामधून समृद्धी मिळत जाते, वाढ मिळत जाते. ही गोष्ट, हे केअरिंग, हे शेअरिंग, हे व्यक्तिमत्व वेगळं असतं की हो, जे तुमच्यासाठीच ते बनलेलं असतं. हे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. तिथे कमिटमेंट असते, जिथे साथ असते आयुष्यभराची, की तिथे सांगितलेलं असतं कुठल्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही दिवसांमध्ये कितीही अडीअडचणी असू देत, कधीच साथ सुटणार नाही, प्रत्येक क्षणाला ती व्यक्ती तुमच्याबरोबर असते, असं ते व्यक्तिमत्व. पण जसं मी सांगितलं की हे थर्ड पर्सन आहे, हे नातं थोडंसं वेगळं आहे आणि ते नातं असं आहे की मन मानेल तसं वागवलंय आणि तुमचं असं झालंय की प्रत्येक गोष्ट स्वीकारत आलाय, म्हणजे की नाही खूपच एखाद्या हे असती सीमा असते की नाही, पण मला पूर्ण डिटेल सांगता नाही येत, पण तरीसुद्धा नक्की तुम्हाला कळत असेल की मला काय म्हणायचं आहे. ज्या गोष्टी करायला नाही पाहिजेत, एखाद्या एखाद्या ठिकाणी थांबलं पाहिजे किंवा एखाद्या काय म्हणतो आपण सीमेपर्यंतच, की तिथपर्यंतच ते नातं व्यवस्थित असतं किंवा चांगलं चालू असतं. पण काही गोष्टी अशा झाल्यात की त्या खूप ओव्हरलोड झालेल्या आहेत आता. तर तुम्हाला असं तिथे दाखवून द्यायची गरज आहे की नाही, मी कुठलंही वापर करण्याचं साधन नाही. खूप चांगल्या परफेक्ट शब्दात थोडंसं मी सांगितलं की वापर करून घेण्याचं एक साधन किंवा यंत्र मी नाही, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे, तुम्हाला ते थांबवता आलं पाहिजे की नाही, आता नाही बास, माझ्याबरोबर असं वागणं किंवा मन मानेल तसंच वागणं हे तुम्ही थांबवायचे, ते तुमच्या हातात आहे. ते ॲक्च्युअल तुमचं व्यक्तिमत्व तसं आहे, ते तुम्ही तसं करू शकता.
सांगितलं मी. एकूणातच रिडिंग खूप छान आलेलं आहे. मॅनिफेस्टेशनचं हार्टचं जास्त करून असतं हे. तीन चक्र असतात, मुलाधार चक्र असतं, हृदय चक्र असतं. मी सांगितलं काही वादविवाद जर तुमच्या नात्यामध्ये थोडेफार होत असतील, हे वादविवाद संवादाने विट मिटवा आणि फक्त एवढंच रिलेशनशिप किंवा हेच आयुष्य नाही, याच्याही पलीकडे जग आहे. हेही सोडून आणखीनही तुमची काही कर्तव्य आहे, तुमचं व्यक्तिमत्व आहे, हे नक्की लक्षात ठेवा. आणि तिसरं मी सांगितलं थर्ड पर्सनमध्ये की तुम्ही एक उपभोग करणारी वस्तू नाही किंवा एखादं यंत्र नाही. मन मानेल तसं ते वापरायचं. मग जेव्हा समोरच्याचं मन असेल तेव्हा ते वापरणार, नाही तर ते इग्नोर करणार, टाकून देणार. तर असं तुमचं व्यक्तिमत्व अजिबात नाही, हे त्यांना दाखवून द्या, हे त्यांना स्पष्टपणे सांगून द्या. आपण आत्ताच्या रीडिंगवर मला असं वाटते थोडंसं एंजल्स आत्ता याच या गोष्टीवर काय मार्गदर्शन करतायत नक्की पाहूयात आपण, की आत्ताच्या या परिस्थितीवर ते काय सांगू इच्छित आहेत. लेटगोचं कार्ड आलेलं आहे. जसं मी सांगितलं की हे रिझॉल्विंग कॉन्फ्लिक्ट कॉन्फ्लिक्टचं कार्ड आलं की वादविवाद, जर तुमच्यामध्ये काही वादविवाद झाले असेल तर let go करा, सोडून द्या. ज्या घटना घडल्या त्या सोडून द्या, एकमेकांना समजून घ्या. Yes, you are ready. Opportunity, peaceful resolution. बघा, आपण म्हणतो ना एनर्जी, याच कार्डाला अनुसरून एंजल्सचा आत्ता मार्गदर्शन सेम तुम्हाला कार्ड दिसत आहेत का बघा, तशीच आलेली आहे. जिथं वादविवाद झालेले आहेत, जिथं भांडणं आहेत की तिथं शांततापूर्ण ज्या गोष्टी घडून गेल्या त्या let go करा, सोडून द्या. त्या गोष्टी पूर्णतः विसरून जा, एकमेकांना माफ करा. एकदम शांततेमध्ये, शांततेत, शांततापूर्ण बसा. काय झालंय हे मिटवण्याचा प्रयत्न करा, ते मिटवून टाका. हे तुम्ही करू शकता. येस, तुमचं नातं खूप छान आहे, खूप पॉझिटिव्ह आहे, दोन्ही एनर्जी खूप चांगल्या आहेत. जर काही घडलेल्या भूतकाळामध्ये घटना किंवा आत्ता जर काही असं चालू असेल तर नक्की ते let go करा, एका चांगल्या नात्यासाठी, ते पुढं नेण्यासाठी, ते निभवण्यासाठी. आणि जसं मी तुम्हाला थर्ड पर्सनचं सांगितलं होतं की एक एनर्जी अशी आलेली आहे की तिथे मन मानेल तसं तुम्हाला वागवलं जातं आहे, तर तिथे तुम्हाला थांबायची गरज आहे. ते नातं तिथे स्टॉप करा. अशा व्यक्ती म्हणजे एकतर तुमचं व्यक्तिमत्व तसं नाही आहे आणि अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यात राहणं बिलकुलच योग्य नाही. तुम्ही स्वतः या गोष्टीसाठी तयार आहात, तुमच्यामध्ये ती ताकद आहे, तुमच्यामध्ये ती पॉवर आहे, एनर्जी आहे, तुम्ही हे सगळं थांबवू शकता, तर ते थांबवा. आणि ज्या वेळेस या एक निगेटिव्ह नात्यामधून किंवा ही खूप वेगळी एनर्जी ती आत्ता सांगण्यासारखी सुद्धा नाही, त्या व्यक्तीच्या प्रभावातून ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडाल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला जसं हवंय तसं एखादं छान आणि चांगलं नातं तुमच्या आयुष्यात नक्कीच येणार. अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात नक्कीच येणार की ती तुम्हाला कमिटमेंट देणारी असेल, जी तुमची काळजी घेणारी असेल, की जी व्यक्ती आल्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप छान चांगले बदलाव येतील आणि जी व्यक्ती तुमची शेवटपर्यंत साथ देईल. पण हे कधी होणार आहे? ज्यावेळेस तुम्ही आत्ता निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडाल त्याच वेळेस ही एनर्जी तुमच्या आयुष्यात येणार आहे. एकदम एक्सलंट रीडिंग झालेलं आहे. जे रीडिंग लव लाईफचं आलेलं आहे, हे रिलेशनशिपचं, त्याच्याशीच रिलेटेड एंजल सल्ला देत आहेत. खूप छान. जिथे वादविवाद चालले ते वाद मिटवा. तुमचं नातं, तुम्ही दोन्ही सकारात्मक ऊर्जा अतिशय सुंदर आहात. तुम्हाला तुमची छान, मी सांगितलं ना, एक वाढ होतीये समृद्धीच्या दिशेने, वाढीच्या दृष्टीने तुम्ही चाललेले आहात. एकदम सुंदर आणि छान आयुष्य आहे. जर थोडंसं तिथे काहीतरी वादाचे प्रश्न असतील तर ते नक्कीच शांततेत बसून एकमेकांना समजून घेऊन कॉम्प्रोमाइज करून ते मिटवून टाका. आणि जे थर्ड पर्सन आहे की ते फक्त एक वापराची वस्तू म्हणून जर तुमच्याकडे मन मानेल तसं पाहत असेल, एकदम वाईट आणि घाणेरडी नको असलेली नकारात्मक एनर्जी आहे ती पूर्ण सोडून द्या अशा व्यक्तीला, त्याच्यातून बाहेर पडा आणि छान नवीन संधीकडे म्हणजे नव्या नात्यासाठी तयार राहा. ते नातं तुमच्या आयुष्यात नक्कीच येईल. खूपच सुंदर एनर्जी आहे. नक्कीच ती आत्मसात करण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. एंजल्स काय सांगतायत, सगळ्यात महत्त्वाचं एंजल्सचा सल्ला, त्यांचं मार्गदर्शन समजून घ्या. धन्यवाद.